श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कोणती कर्मे माणसाला राजा बनवतात आणि कोणती कर्मे त्याला गरीब बनवतात? एकेकाळी नारद मुनी भगवान शिव यांना भेटण्यासाठी कैलास पर्वतावर जातात. तिथे जाऊन नारद मुनी भगवान शिव यांना नमस्कार करतात. भगवान शिव नारद मुनीच्या खूप प्रेमाने आदर करतात. मग भगवान शिव म्हणतात, नारद मुनी, आज कैलास पर्वतावर येण्याचा तुमचा उद्देश काय आहे? तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी किंवा काही महत्त्वाची बातमी घेऊन आला आहात का? मग नारद मुनी म्हणतात, हे भ महादेव, तुम्ही तिन्ही लोकांमध्ये श्रेष्ठ आहात. तुमच्यापासून काहीही लपलेले नाही. तुम्हाला सर्व सजीवांच्या भूतकाळांचे आणि भविष्याचेही ज्ञान आहे. म्हणून मी तुमच्याकडे एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहे. मी तुम्हाला विनंती करतो की कृपया माझा प्रश्न सोडवावा. मग भगवान शिव म्हणतात, मुनिवर, तुम्ही खरं बोलत आहात. आम्हाला तिन्ही लोकात राहणाऱ्या सर्व प्राण्याबद्दल माहिती आहे. पण तुमचा प्रश्न काय आहे? तुम्हाला माझ्याकडून काय जाणून घ्यायचे आहे? कृपया मला सांगा. मग नारद ऋषी म्हणतात, हे भगवान, मी नश्वर लोकांचे दर्शन घेण्यासाठी गेलो होतो आणि तिथे जाऊन परत येत आहे. तिथे मी भूत, आत्मे आणि पिशाच इत्यादी अनेक विचित्र गोष्टी पाहिल्या आहेत. जो जंगलात राहतो आणि यासोबतच मी पाहिले की सर्व वाईट शक्ती मानवांना त्रास देत राहतात. ते नेहमीच त्यांना त्रास देतात. याचे कारण काय आहे? आणि या सर्व वाईट शक्ती मानवांना का त्रास देत राहतात? आणि माझ्या मनात आणखीन एक प्रश्न निर्माण होता. जेव्हा एखादी व्यक्ती स्वप्नात त्याच्या पूर्वजांना वारंवार पाहते तेव्हा त्यांचा काय अर्थ होतो? स्वप्नात मृत लोक पाहण्याचा अर्थ काय आहे? यातून माणसाला कोणते संकेत मिळतात? हे भोलेनाथ, संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी या प्रश्नाची उत्तरे जाणून घेण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. नारद ऋषींचा प्रश्न ऐकून भगवान शिव म्हणतात, हे ऋषीवर, तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारले आहेत. तुमच्या या प्रश्नाची उत्तरे मी नक्कीच देईन. पण त्याआधी मी तुम्हाला एक पवित्र गोष्ट सांगेन. या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या कथेत मिळतील. ही कहाणी खूप काळजीपूर्वक ऐका आणि जो कोणी ही पवित्र कथा लक्षपूर्वक ऐकतो त्याच्या घरात नेहमीच आनंद राहील आणि प्रगतीची नवीन दारे उघडत राहतील. तेव्हा नारद ऋषी म्हणाले, हे भगवान शिव, कृपया मला ते पवित्र कथा सांगा. मी ती गोष्ट खूप काळजीपूर्वक ऐकेन. मग भगवान शिव नारद मुनींना ही पवित्र कथा सांगतात.
एकेकाळी मध्य देशात एक अतिशय सुंदर आणि रमणीय शहर होते. त्या शहरात एक व्यापारी त्यांच्या चार भावासह राहत होता. तो व्यापारी आणि त्यांचे सर्व भाऊ विवाहित होते आणि ते सर्वजण खूप प्रेमाने एकत्र राहत होते. त्या व्यापाऱ्याच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती, कारण ते सर्वजण एकत्र व्यवसाय करायचे. त्या शहरात त्या व्यापाऱ्याला इतका श्रीमंत कोणीही नव्हता. त्या व्यावसायिकाला ही सर्व संपत्ती त्याच्या पूर्वजांकडून वारशाने मिळाली होती. त्या व्यावसायिकांचे पूर्वज खूप उदार आणि दयाळू होते. ते सर्वजण दान, धर्म, यज्ञ, धर्म आणि अनेक धार्मिक कामे करायचे. पण ते तो व्यापारी स्वभावाने खूप कंजूस होता आणि त्याच्यात त्याच्या पूर्वजांसारखे कोणतेही गुण नव्हते. त्या व्यापाऱ्यांच्या आयुष्यात त्याने कधीही कोणतेही दान केले नाही, कधीही कोणतेही धार्मिक कार्य केले नाही, कधीही यज्ञ केला नाही. त्या व्यावसायिकाने आयुष्यात खूप संपत्ती गोळा केली, पण त्या पैशाचा त्याने कधीही चांगला वापर केला नाही. त्या वा व्यापाऱ्याने त्याच्या दारात येणाऱ्या कोणत्याही भिकाऱ्याला कधीही एक पैसा दिला नाही किंवा भुकेलेल्यांना कधीही अन्न दिले नाही. त्या व्यापाऱ्याचे पूर्वज भुकेल्यांना अन्न द्यायचे, कपडे दान करायचे आणि गरिबाची अनेक प्रकारे सेवा करायचे. आणि इथे तो व्यापारी कधीही त्यांच्या पूर्वजांचे अनुसरण करत नव्हता आणि नेहमीच संपत्ती जमा करण्यात व्यस्त होता. अशा प्रकारे त्या व्यापाऱ्याने भरपूर संपत्ती मिळवली, पण त्याचे पूर्वज त्याच्यावर खूप रागावले. त्या व्यापाऱ्याच्या पूर्वजांना त्यांच्या मुलाचे वर्तन आवडले नाही आणि ते पितृलोकात म्हणजेच पूर्वजांच्या जगात दुःखात राहू लागले. पैसे कमाविण्याच्या लोभात तो व्यापारी इतका आंधळा झाला की तो त्याचे पूर्वजही विसरला आणि त्याने हळूहळू त्यांच्या पूर्वजांसाठी श्राद्ध आणि तर्पण करण्याची विधी करणे बंद केले, ज्यामुळे त्याच्या पूर्वजांचे आत्मे समाधानी नव्हते आणि त्यांच्या मुलांच्या या वागण्यामुळे ते खूप दुःखी झाले. मग एके दिवशी त्या व्यावसायिकांचे पूर्वज पितृलोकात बसलेले आपापसात बोलत असताना आणि त्या व्यावसायिकाला भेटण्याचा विचार करतात. त्यानंतर मग सर्व पूर्वज एकत्र जमतात आणि धर्मराजाकडे जातात आणि हात जोडून प्रार्थना करतात, हे धर्मराज, आमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. हळूहळू पैसे कमविण्याच्या लोभापायी तो आम्हा सर्वांना विसरून गेला आहे, ज्यामुळे आपल्याला समाधान मिळत नाही. आम्हाला आमच्या मुलाला भेटायला जाऊ द्या. आमच्या मुलाला गोष्टी समजावून सांगून आणि शास्त्राचे ज्ञान देऊन आम्ही काही वेळाने परत येऊ. मग धर्मराज म्हणाले, हे दिव्य आत्म्यांनो, तुम्ही तुमच्या मुलाला भेटायला जाऊ शकत नाही, पण एक गोष्ट मात्र करू शकता. ते म्हणजे तुम्ही तुमच्या मुलाला स्वप्नाद्वारे नक्कीच इशारा देऊ शकता. धर्मराजाकडे हे ऐकून सर्व पूर्वजांनी सहमती दर्शवली आणि ते सर्व पूर्वज त्यांच्या सर्व मुलांच्या स्वप्नात एक एक करून जातो.
आणि त्यांना दिसतो. सर्वप्रथम तो त्यांच्या मोठ्या मुलांच्या म्हणजेच त्या व्यापाऱ्याच्या स्वप्नात दिसतो आणि ते त्याला संकेत देतात, पण त्याचा मोठा मुलगा त्यांचे संकेत समजू शकत नाही आणि दुसऱ्याच्या दुसऱ्याच दिवशी ते तो ते स्वप्न विसरून जातो आणि तो त्यांच्या पूर्वजांनी दिलेल्या संकेताकडे दुर्लक्ष करतो. मग ते सर्व पूर्वज त्यांच्या इतर मुलांच्या स्वप्नात दिसतात. मग ते प सर्व पूर्वज त्यांच्या इतर मुलांच्या स्वप्नात जातात आणि त्यांच्यासमोर येतात आणि त्यांना संकेत देतात, पण नंतर ते त्या संकेताकडेही दुर्लक्ष करतात. पूर्वजांनी दिलेली संकेत कोणीही समजू शकत नाही, ज्यामुळे सर्व पूर्वज रागवतात. तो व्यापारी आणि त्याची सर्व भाऊ पैशाच्या लोभात पूर्णपणे आंधळे झाले होते. त्या सर्वांना त्यांच्या पूर्वजांनी दिलेले संकेत समजू शकले नाहीत. मग भगवान शिव म्हणतात, ऋषीमुनी, अशा प्रकारे स्वप्नात पूर्वज दिसल्यानंतर काही दिवसातच त्या व्यावसायिकाला व्यवसायात नुकसान सहन करावे लागते आणि हळूहळू त्याचा व्यवसाय उद्ध्वस्त होतो आणि यामुळे त्याची सर्व मालमत्ता नष्ट होते आणि हळूहळू त्या सर्व भावामध्ये भांडणे होऊ लागतात. ते त्यांच्या पूर्वजांना जमा केलेली सर्व जमीन, मालमत्ता आणि अगदी घरेही विकतात आणि ते सर्व पूर्णपणे वाया जातात आणि सर्व भाऊ वेगळे होतात, आपापल्या कामाची काळजी घेऊ लागतात आणि तिथे स्वर्गात पूर्वजांना त्यांच्या मुलांची दुर्दशा पाहून खूप वेदना होतात. हे दृश्य पाहून सर्व पूर्वज खूप दुःखी आणि निराश होतात. पुन्हा एकदा ते सर्व धर्मराजाकडे गेले आणि म्हणू लागले, हे धर्मराज, आम्ही आमच्या मुलांना इतक्या वाईट स्थितीत पाहू शकत नाही. आम्ही केलेली सर्व चांगली कामे आमच्या मुलांनी नष्ट केली आहेत. आमच्या मुलाला त्यांची चूक कळावी म्हणून काहीतरी करा. भगवान शिव म्हणतात, हे ऋषी. मग धर्मराज त्या पूर्वजांना म्हणतात, हे दिव्य आत्म्यांनो, तुमचे दुःख मी चांगल्या प्रकारे समजतो, म्हणून मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. मग धर्मराज ब्राह्मणाचे रूप धारण करून पृथ्वीवर येतात आणि त्या पूर्वजांच्या पुत्रांना भेटायला जातात आणि ते प्रथम त्या व्यावसायिकाच्या घरी जातात. तो व्यापारी अनेक प्रकारच्या आजाराने वेढलेला असल्याने अंथरुणावरून पडला होता. आता त्या व्यापाऱ्याच्या पत्नीने त्या ब्राह्मणाचा सन्मान केला आणि त्याला दान देऊ लागली. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मुली, तुझ्या घरात पितृदोष आहे, त्यामुळे तुझ्या पत्नीची पतीची ही अवस्था झाली आहे. तुमच्या पतीच्या कृतीमुळे तुमचे पूर्वज रागावले आहेत. ते ब्राह्मण देवांचे शब्द ऐकून तो व्यापारी म्हणाला, हे ब्राह्मण देवा, मी असे कोणते पाप केले आहे की माझे सर्वस्व उद्ध्वस्त झाले आहे आणि माझे भाऊही मला सोडून गेले आहेत आणि मला अनेक आजारांनी घेरले आहे. मग तो ब्राह्मण देव म्हणाला, बेटा, तू तुझ्या पूर्वजांना निराश केले आहेस.
तुझ्या पूर्वजांनी कमवलेली संपत्ती आणि पुण्य तू आणि तुझ्या भावांनी मिळून नष्ट केले आहेस, ज्यामुळे तुम्ही आणि तुमचे भाऊ इतक्या दयनीय परिस्थितीत आहात. तुमचे पूर्वज तुमच्याकडे आणि तुमच्या भावाकडे स्वप्नात आले होते आणि त्यांना अनेक महत्त्वाच्या संकेतसुद्धा दिले होते, पण तुम्ही त्या चिन्हांकडे दुर्लक्ष केले आणि तुमच्या पूर्वजांचा अपमान केला. म्हणूनच तुमची सर्व संपत्ती आणि वैभव नष्ट झाले आहे. अशा प्रकारे त्या ब्राह्मण देवाने सांगितल्यानंतर व्यापाऱ्याला सर्व काही कळले आणि त्याला आठवले की त्याचे पूर्वज त्याला स्वप्नात दिसले होते. तो व्यापारी त्या ब्राह्मणाला म्हणतो, हे ब्राह्मण देवा, तू खरे बोलत आहेस. आमचे पूर्वज आम्हाला स्वप्नात नक्कीच दिसले, पण त्यांनी दिलेले संकेत आम्हाला समजू शकले नाहीत. स्वप्नामध्ये पूर्वजांना पाहण्याचे संकेत काय आहेत हे कृपया मला सांगा. भगवान शिव म्हणतात, हे ऋषी मुनिवर, भगवान ब्राह्मणदेव हेच म्हणतात, आता तू पूर्व लक्षपूर्वक ऐक की स्वप्नात पूर्वजांना पाहिल्यावर तुम्हाला कोणते संकेत मिळतात याबद्दल मी तुम्हाला सांगेन. धर्मराज म्हणतात, बेटा, जर पूर्वजांचे तारण झाले नाही तर ते भूतांच्या रूपात नश्वर जगात भटकत राहतात आणि भूक आणि तहानेने व्याकुळ होऊन ते त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या घरात प्रवेश करतात. जर स्वप्नात हत्ती, घोडे, बैल किंवा मानवाची विकृत रूपे दिसली तर असे समजावे की पूर्वज त्यांच्या मुलांच्या वागण्यावर अत्यंत नाराज आहेत. जो व्यक्ती प्राणी आणि पक्ष्यांना अन्नदान करत नाही त्यांचे पूर्वज अत्यंत दुःखी असतात आणि ते प्राण्यांचे रूप धारण करतात आणि स्वप्नात दिसतात. जर एखाद्या व्यक्तीला असे स्वप्न पडले की ज्यामध्ये कोणताही प्राणी मानवी भाषेत बोलताना दिसतो, जसे कुत्रा, मांजर, म्हैस इत्यादी माणसासारखे बोलत असल्याचे दिसून आले, तर याचा अर्थ की त्या माणसाचे पूर्वज त्यांच्यावर अत्यंत रागवले आहेत. अशा व्यक्तीला भविष्यात भयंकर अपमानाचा सामना करावा लागू शकतो. अशा व्यक्तींच्या आयुष्यात दुःख आणि फक्त दुःखच असते. त्याचे भाऊ आणि नातेवाईक प्राण्यासारखे आपापसात भांडू लागतात. जर धर्मराज काही मागताना दिसला तर त्या स्वप्नाकडे कधीही दुर्लक्ष करू नये. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की त्या व्यक्तीचे पूर्वज असमाधानी आहेत आणि त्याला त्यांच्या पूर्वजांच्या जगात समाधान मिळत नाही. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात त्याचे मृत पूर्वज काही मागताना दिसले तर त्या व्यक्तीचे सर्व अन्नासाठी हळूहळू संपतात, अन्न साठे जे जे आहेत ते, आणि तो गरिबीत पडतो आणि त्याची अवस्था भिकाऱ्यासारखी होते. म्हणून त्या व्यक्तीने ताबडतोब अन्नदान करावे, जेणेकरून त्याचे मृत पूर्वज संतुष्ट होतील. जर एखाद्याच्या पूर्वजापैकी एखाद्याला स्वप्नात रागवलेली दिसली तर त्या व्यक्तीचे पूर्वज त्यांच्या कृतीबद्दल समाधानी नसतात आणि तो माणूस जो काही व्यवसाय करेल त्याला त्याचा तोटा सहन करावा लागेल आणि त्याने केलेले सर्व कामे व्यर्थ जातील आणि त्याला त्याच कोण त्याचा कोणताही फायदा मिळत नाही. जर पूर्वज स्वप्नात दिसले आणि जर एखाद्या माणसाला स्वप्नात त्याचे मृत नातेवाईक रडताना दिसले तर त्याचे पूर्वज त्याला भविष्यात नुकसान सहन करावे लागते असे सूचित करत आहे आणि त्याची सर्व संपत्ती आणि वैभव नष्ट होईल आणि त्याला भयानक गरिबीचा सामना करावा लागेल. जर येणाऱ्या संकटाच्या काळाचे दर्शन घेऊन पूर्वजांना स्वप्नात रडताना दिसले तर स्वप्नात पूर्वजांना घाणेरडे कपडे घातलेले दिसले तर निश्चितच त्या व्यक्तीची सर्व संपत्ती नष्ट होईल आणि तो निरुपयोगी होईल. मग ब्राह्मणदेव म्हणतो, हे मुला, जर तुलाही अशी स्वप्ने पडली असतील तर तू तुझ्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी दान, धर्म, श्राद्ध इत्यादी कार्य कर, तुला करावी लागतील आणि ज्यामुळे तुमचे सर्व त्रास दूर होतील. ब्राह्मणाचे म्हणणे ऐकल्यानंतर व्यापाऱ्याला त्याची चूक कळली आणि तो लगेच त्याच्या भावाकडे गेला आणि तो त्याला ब्राह्मणदेवाने सांगितलेल्या गोष्टी सांगतो. मग सर्व भावांना समजते की त्यांचे पूर्वज स्वप्नात येऊन त्यांना संकेत देत होते. मग सर्व भाऊ एकत्र नदीकाठी जातात आणि त्यांच्या पूर्वजांसाठी श्राद्ध, तर्पण, दान, दक्षिणा इत्यादी विधी करतात आणि त्यांच्या पूर्वजांना संतुष्ट करतात. मग एके दिवशी त्यांचे पूर्वज त्याला स्वप्नात दिसतात आणि त्याला विविध प्रकारच्या संकेत देतात. भगवान शिव म्हणतात, हे मुनिवर, जेव्हा मानवाचे पूर्वज संतुष्ट होतात तेव्हा मानवाला अनेक प्रकारचे संकेत मिळतात. जर स्वप्नात मृत नातेवाईक स्वतःच्या किंवा त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या डोक्यावर हात फिरवताना दिसला तर या स्वप्नाचा अर्थ असा आहे की त्याचे पूर्वज खूप आनंदी आहेत आणि पूर्वज हे संकेत देत आहेत की त्या व्यक्तीच्या आयुष्यात खूप चांगले दिवस येणार आहेत. जर पूर्वज मानवांकडे हात पसरताना दिसले तर पूर्वज असे सूचित करत आहेत की माणूस कोणतेही काम करत असला तरी त्या कामात त्याला निश्चितच यश मिळेल. जर स्वप्नात पूर्वज निरोगी दिसले आणि त्यांचे चेहरे तेजस्वी दिसत असतील आणि त्यांचे कपडे चमकदार आणि पांढऱ्या रंगाचे असतील म्हणून असे मानले जाते पाहिजे की त्या पूर्वजांना मोक्ष मिळाला आहे. जर स्वप्नात पूर्वज दूर आकाशात ढगामध्ये बसलेले दिसले तर एक चांगले लक्षण आहे, त्या माणसाचे पूर्वज खूप आनंदी आहेत आणि त्याला आशीर्वाद देत आहेत. अशा प्रकारे त्या सर्व भावांना त्यांच्या पूर्वजांकडून शुभ संकेत मिळतात आणि त्यांची सर्व गमावलेली संपत्ती आणि मालमत्ता हळूहळू त्यांना परत मिळते आणि सर्व भाऊ एकत्र राहू लागतात आणि आनंदाने त्यांचे जीवन जगतात. भगवान शिव म्हणतात, हे मुनिवर, ज्या घरात पूर्वज आनंदी असतात त्या घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी असे ही असते आणि जर एखाद्या घराचे पूर्वज दुःखी असतील तर त्या घरातील लोक अनेक समस्यांनी वेढलेले असतात. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.